Rashtrawadi Congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार तथा MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयामध्ये पदाधिकाऱ्यांची महत्वाची बैठक या ठिकाणी होताना पाहायला मिळते. खरं तर नगर पंचायत आणि नगर परिषदेच्या इच्छुकांच्या मुलाखती या ठिकाणी होताना पाहायला मिळतात. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेल्या काही दिवसांपासून रुपाली विरुद्ध रुपाली असा संघर्ष पाहायला मिळतोय. रुपाली पाटील ठोंबरे जे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्ता आहेत, त्या सातत्याने रुपाली चाकणकर ज्या की महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांच्यावरती टीका करताना पाहायला मिळत आहेत तथा त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा सुद्धा आहेत, त्यांच्यावरती टीका करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं रुपाली पाटील ठोंबरे यांना शिस्तभंगाची नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी 7 दिवसांच्या आत उत्तर द्यावं असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगानं रुपाली पाटील ठोंबरे हे अजित पवार यांच्या भेटीसाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अजित पवार यांच्याशी चर्चा सुद्धा करणार आहेत. खरं तर रुपाली पाटील ठोंबरे यांनी असं सांगितलेले आहे की अजित पवार सगळ्यांनाच न्याय देतील आणि कोणीही येऊन अजित पवार यांना भेटू शकतं. त्याचबरोबर जर पाहिलं तर रुपाली पाटील ठोंबरे यांच्यावरती माधवी खंडाळकर यांनी ज्या पद्धतीचा आरोप केला होता की रुपाली पाटील ठोंबरे यांनी गुंड पाठवून मला मारहाण केली असा आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर त्यांनी या प्रकरणामध्ये दुसरा एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की हे चुकून अशा पद्धतीचा प्रकार असा घडलेला आहे, अशी दिलगिरी सुद्धा त्यांनी व्यक्त केली होती. त्यानंतर त्यांनी तिसरा व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की मी दबावाखाली येऊन या पद्धतीने तो व्हिडिओ बनवलेला होता आणि रुपाली पाटील यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली होती. त्याच माधवी खंडाळकर सुद्धा या ठिकाणी अजित पवार यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे सातत्याने जर पाहिलं तर फलटणमधील मयत महिला डॉक्टरचं जे प्रकरण होतं, या प्रकरणामध्ये महिला आयोगाचे अध्यक्ष असणारे रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेत ही जी मयत डॉक्टर तरुणी होती तिच्यावरती तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले असा आरोप सुद्धा रुपाली पाटील ठोंबरे यांनी केला होता, जे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आहेत, प्रवक्ते आहेत. त्यामुळे कुठेतरी पक्षात राहून तुम्ही अशा पद्धतीने पक्षाच्याच पदाधिकाऱ्यांवरती किंवा महिला आयोगाच्या अध्यक्षांवरती अशा पद्धतीनं टीका करताय, त्या बाबतीमध्ये तुम्हाला कारणे दाखवा नोटीस जी आहे पक्षानं बजावलेली आहे आणि त्याचबरोबर 7 दिवसांमध्ये त्यांनी उत्तर द्यावं असं सुद्धा त्यांना सांगण्यात आलेलं आहे. या बाबतीमध्ये रुपाली पाटील ठोंबरे आणि अजित पवार यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा होते आणि त्याचबरोबर माधवी खंडाळकर सुद्धा अजित पवार यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत आणि त्याचबरोबर रुपाली पाटील ठोंबरे सुद्धा अजित पवार यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. त्यांच्यामध्ये कशा पद्धतीचा समेट अजित पवार घडवून आणतात हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी सावंतसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.